मस्त वाटते का पण नारायण काकाच्या वावरात नाही रे चैत्या? अबे तर बहीण वरतून पाहिले का ऊन किती लागा लागली, किती चटके लागा लागले, मस्त वाटते का तर म्हणते. मी चाललो बा सावलीत बसाले, माझ्याकडून होत नाही उन्हीत उभं राही ना। <laughs> अरे बापरे, ए जगण्या दादा, ए चैत्या दादा, लयच कॉमेडी करते लाग्या नाही? <laughs> बेले का चैत्याले का ते पहिले सावलीत उभा आहे का, माझ्याकडून होत नाही म्हणते, उन्हीत राहिले का. खरंच का ए घुंगरू, तू म्हणतो ते गोष्ट खरी आहे का, लय कॉमेडी आहे का ए चैत्या पुरी वगार. अबे सावलीतच उभा आहे का, माझ्याकडून होत नाही म्हणू लागला का चैत्याले का उन्हीत उभं राही ना. अबे पहिले पाहि ना कुठं उभा आहे ते तू. हा सावली थांबलं मी. अरे हो रे, इथं सावली आहे. कसं होईल का अशानं का चैत्या, लयच भयासारखं वागतं का, सावलीत उभा राहायचं आणि ऊन लागा लागली म्हणतं. हा जिबले हाडगीड हाय की नाही बे तू आले कुणीकडे बोलत राहते का? <laughs> मी हाव बा उन्हीत उभं पाहिले जगण्या दादा, मी हाव ना उन्हीत उभं, पण तरी मला ऊन लागत नाही म्हणलं बाबू. पाय तरी म्हणजे बनेलच घालून ते पण फाटकीवाली, मग काय फायदा आहे चैत्या दादाचा, कपडे घालून आहे मस्त, सावलीत उभा आहे तरी ऊन लागते म्हणते. बापले बाप लयच नाजूक आहे बाय चैत्या दादा तर, मी नाही बा नाजूक. ए लेका घुंगरू झालं असं ना आता स्वतःची तारीफ करणं. लेका तर टकलं सारं लेका पिसं लावलं होतं आम्हाला, कुठे जाऊन मेलता बे तू? हा लेकाचं बहीण पुरत लेका सकाळपासून तर रात्रभर आम्ही तुले पायात राहिलो लेका उपाशी तापाशी लेका धसकटा. आले तर बुवा जगण्या दादा चैत्या दादा, त्याच्यासाठी सॉरी म्हणलं ना बुवा म्या तुम्हाला. हा सॉरी म्हणलं? कधी म्हणलं? ए जगण्या तुला म्हणलं का रे ना सॉरी? हे मला नाही म्हणलं सॉरी, तुला म्हणलं असेल लेका. ए लेका घुंगरू कधी म्हणलं बे तो आम्हाला सॉरी लेका? इच्छा इथं हातच्या ताणतं लेका, मग सॉरी तरी म्हणलं का तो आम्हाला? मग सॉरी म्हणलं ना बा म्हणते तुम्हाला. हो ना लेकाचं मला नाही म्हणलं सॉरी, इच्छा इथं लेकाचं हातच्यात जोडा लागला लेकाचं, स्वप्नात म्हणलं का बे तो आम्हाला सॉरी लेका? लेका टकल्या घुंगरू. अरे बा आताच म्हणलं ना तुम्हाला सॉरी सॉरी म्हणलं बा मी तुम्हाला. तुम्हाला काय ऐकू कमी येते का बा तुम्हाला? हा कमी ऐकू येते का? मी सॉरी म्हणलं ना तुम्हाला आता. काय लेकाचं किती नमरी आहे, आत्ता सॉरी म्हणलं ते आत्ता. अरे आत्ता तर आम्हाला माहित आहे, आधी म्हणलं असं वाटलं आम्हाला. टकलं लय दिमाग खराब करते भोसूचं हे घुंगरू. ए जगण्या जाऊ दे, याच्यासोबत काय बहस करू नको. माहित नाही का लेका ना किती आपत आणली होती लेकाचं, पयाला होतं भोसूच्या वावरात जाऊन झोपते आणि आमच्यावर आपत आणते लेकाचं. जाऊ दे अजून जाऊन पयाचं कुठं आपल्यावर यायचं घेणं ना देणं. हो ना घेणं ना देणं, घर बसल्या आपत यायची नाही रे चैत्या.
अरे बा, आता तुम्हाला कसं समजावून सांगू ले बा मी? अरे, गोटा कुठं आले बाई? हा, ए लेका जगण्या, ए, गोटा मारते वाटते लेका, ते टकला आपल्याला पडला का इथून? हा, ए, हो लेका, ए, गोटा मारते वाटते, भोसू दे, टकला काय सुधरत नाही लेका. तुम्ही डोकं गिकं फोडायचा पहिले का ते इथून? हा? अरे बा, हे कोण पळा लागले? अ, जगण्या दादा, अ, चैत्या दादा, अरे पळा कोण लागेल बा? अरे बापरे, तुम्हाला गोटा नाही मारत ले बा मी. अरे मला खेळासाठी गोटा घेतो तुम्ही का हातात नाही? अ, जगण्या दादा, चैत्या दादा, अरे थांबले बा, मला तर येऊ दे. अरे काय बा, भिकले आले बा दोघे बिन, भिकले भागूबाई. पहिले पहिले कोण मारले का आपल्याला गोटा फेकून? पहिले का चैत्या? मी तर पळायला लागलो, तूही पडले का? अरे थांबाले बा, अरे मला तर येऊ दे, अरे बा, अरे एकट्याला ठेवता का वावरात? ओय, अरे बापरे, थांबले बा, ए जगण्या चैत्या दादा. काय ले बा, ए दुखले हो, डबल भेटाल तुम्हाला दाखवत गंमत. नागोबानाचे. जाऊ दे, माय बाबा आहे बा, मग काही टेन्शन नाही. जा रे जा. अलत नाही म्हणलं, अन्न माय खेतर. अहो ना, माय बाबा आहे म्हणलं वावरात नाही.
ते भाय डोबका आलं. अरे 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 मही, अरे हो ना इकडं. त्या सोयाबीनात काय चालली? अहो, ते नारायण भाऊ खातेत आपल्याला सोयाबीन खाशीन त्याचं तर होईन लेकाची मसाळ डोबकाळ ऐकतच नाही. अरे हो इकडं. या मसाडीची जात पण ऐकतच नाही लेका रामलाल, नाही एकदम धीम राहते त्या माती खाया सापासारख्या. म्हणतो येले काय म्हणते RTO RTO म्हणते ना, जाग्यावर खट्टू उभ्या राहते. टरक यो गाडी यो कोणती हो साईड देतच नाही लेकाच्या. हो साईड देत नाही लेकाच्या. हे मसाडा मसाला चाडू चाडू परेशान झालं राजा. काहीतरी नवीन बिझनेस करा म्हणतो, हे पुरत नाही राजा मसाला चाडणं दिवसभर, नंतर घरी जाऊन ते दूध दवणं, नंतर ते वाटणं, लय येले होते रे, लय येले होते का नाम्या. वा येले होत नसन तर काय रे रामलाल, पण का इन्कम लय आहे ना बे. आता माहित नाही का दूध किती लिटर झालं का, इन्कम लय आहे ना याच्यात. कायची इन्कम रे साला, दिवसभर पिशार निघते राजा आणि हातात एवढूशे पैसे येते. अरे तसंच असते ना मग. आता आमचं शेतकऱ्याचं पाय, आज दिवस रात्र मरमर करतो, जे नाही ते फवारे मारतो, त्या बीज एवढं महागाचं विकत आणतो, आणि जरी ते पीक हाती आलं जरी विकायला जातो मार्केटमध्ये तर काय भाव भेटते त्याला? अरे काहीच नाही, चिल्लर करून टाकते सगळं. जेवढे लावतो तेवढा खर्चही निघत नाही म्हणलं बाबू. एवढे येले आहे म्हणलं शेतकऱ्याचे, काय करतं ते बरोबर आहे म्हणला तू. झोप या लागली का, आपण काय करतो, करावंच लागते. बरं ते जाऊ दे, तू कसा काय भटकला बे इकडं का? हा नाम्या, हे नारायण भाऊच्या इकडं काय काम की आहे का तुले? ते भाय ज्याच्यासाठी आलो तेच विसरून गेलो मी. नारायण भाऊले भेटायचं आहे, महत्वाचं काम आहे राजा. तर मी काय म्हणतो रामलाल, भेटू नंतर हा. तू चार म्हशी बोलून घेतो जरासं नारायण भाऊ सोबत. तुला माहित आहे ना ते माझ्या भाऊ माझ्या अरे म्याळ करून सोडलं रे वावराव डावा ठोकला भोसूच्या ना मायावाल्या. चल येतो मग मी, हा भेटतो नारायण भाऊले, काढतो न त्याच्यातून काहीतरी तोडगा.
अरे हो, ते तुझ्या भावाची गोष्ट आली माझ्या कानावर पण. बरं ये मग भेट नारायण भाऊ आहे, नारायण भाऊ आत्ताच गेले माझ्यासमोर, तू यायच्या आधी आहे नारायण भाऊ, भेट वावरात जाऊन। बरं या तुम्ही. हा हो ये ये दे. ए डोबका हो इकडं, आची डोबका रे रे, ऐकत नाही झोडपे पाहिजे रिले। थांब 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 आलोच मी।
15 दिवसात येईन आपलं सोयाबीन काढाले नाही रे रंग्या मंग्या?
काय माहित भाऊ, आपल्याला नाही माहित सोयाबीन येते का नाही तर काढाले, आपण सोयाबीन थोडी होय म्हणून आपल्याला माहित राहणार आहे।
हा अबे काय काय बयार गिअर आहे का भुसात भरून नाही बे? अबे या कुऱ्या कुऱ्या केसात नाही नारळाची बुरश्या, अबे काय दिमाग आहे की नाही बे तुझ्या डोक्यात नाही बे का? भैदाडासारखा कुणीकडे बोलत राहते का रंग्या?
काय आता काय केलं बा, माया रागवा लागले तुम्ही एवढे नारायण भाऊ? हा काही गलत बोललो का मी?
त्याला का समजावून सांग रे याले मग जरा समजावून सांग बरं. अबे कवडीचा दिमाग नाही ना या रंग्याले.
हे ते काय समजून सांगणार म्हणजे त्याच्या डोक्यात भुसा भरून आहे. हो ना तर. अबे लेका दिमाग नाही का बे, पण खरोखरच तुला का रंग्या ते नारायण भाऊ म्हणू लागले 15 दिवसात आपलं सोयाबीन काढायला येईन म्हणते, म्हणजे वायन बा कर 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 कर. तू म्हणतो म्हणले का माहीत मी थोडी सोयाबीन होय म्हणून मला माहीत राहणार आहे. बेअक्कल थुतराच्या आपल्या माणसाला समजून येते ना पीक कधी काढायला येते कधी नाही तर कुणीकडे बघत राहते का. खरोखरच का लहान लेकराला तरी समजते पण तुला समजत नाही का रंग्या, एवढा बद्दिमाग आहे का तू? ए ए ए ए मग आवाज खाली करून बोल बाबू. हं आवाज खाली करून बोला माझ्यासोबत. बद्दिमाग गिद्दामाग नको करू का तू. पाहिलं का तू आता दिमाग दाढीतही नाही आहे, त्या केसातही नाही आहे का, त्या लुंगीतही नाही आहे. बोला लागला मोठा लेकाचं घुटणे वानाचं कवडीचा अक्कल नाही मला शिकवा लागला का बी तू बे मंग्या मंग्या फंग्या का दाढेल खुट्ट्या स्वतःले लेका केजीएफ म्हणतो. अरे हो लेका केजीएफचा लुक यायला लागला, <laughs> पुष्पा दिसते केजीएफ दिसते का मंग्या लेका तू तर लेका डबल हिरो झाला बे, पुष्पा केजीएफ बाप्पा लेका. तुले लेका खरोखरच दिमाग नाही रे लेका रंग्या. तुला आहे ना दिमाग आहे ना, मग त्याचा चांगला उपयोग कर ना, मला समजावून सांगत जाय. फालतू काय बकवास करतो हो ना, दिमाग खराब करू लागला फालतूचा लेकाचा.
ए लेका रंग्या इकडं पा इकडं पा, ए बांद्र्या.
बापरे नारायण भाऊ तुम्ही मला भांजऱ्या म्हणू लागले, भांजऱ्या तुमच्या म्हणजे अशी अपेक्षा नव्हती पण.
अबे का दारू पी लागा बे लेका, बेवड्यासारखा आवाज काढून बोला लागला लेका त्या गोविंदासारखा लेकाच.
ओ बाबा वा, काय काय काही म्हणता का हो नारायण भाऊ? तू बदनाम करता का चांगल्या माणसाच्या तुम्ही? मी काही दारूले हात लावत नाही, वासा घेतला नाही कधी. फालतूच्या बदनाम लावू इथं. हं. चल बा, मी ढोरायसाठी गवत तरी कापतो. हो नारायण भाऊ, गवत कापायला चाललो मी.
जाय काम धंदे कर बरं, माया काय डोकं खराब करू नको. मी काय मेळाच्या मागं लागत नसतो. जाय काम धंदे कर जरासा. बसला का इथं उभं राहून. जाय जाय होय जाय, त्या मंग्यासोबत गवत कापायला जाय. बहीण उभ्या उभ्या काय माहित थोबाड पाहिजे. तू जातो का नाही रंगे आता?
आता चाललोच म्हणलं, तुमचं थोबाड पाहायचा शोक नाही म्हणलं मला, एवढं चांगलं नाही आहे, दिमाग खराब करते. ए थांब रे, ए मंग्या येऊ दे मला. पण तू लेका मंग्या जरा सुद्धा बोलत जाय, लय अगो बोलू लागला तू पण. चाल ना बे मुकाट्यानं कामाले, दिमाग खराब करतो फालतू. चाललं का? हाणून कर एक बुक्की पाठ करायला का तिच्या?